महाराज की, कलेश्वर महाराज की, कलेश्वर महाराज की. सर्वप्रथम आराध्य दैवत गणपती गजानन यांच्या चरणी नतमस्तक होऊन नटवर सम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण यांच्या चरणाशी वंदन करून, लोकमान्य लोकराजा सुधीरजी कलिंगड यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून, the great खलनायक शांती कलिंगण यांच्या स्मृतीस वंदन करून, अखंड हरिनाम सप्ताह आज कृष्ण जन्माष्टमी या निमित्त श्री बालकृष्णाचं साजिर गोजिर बाल स्वरूप आपल्या समोर या बाल स्वरूपाचं दर्शन होतंय. निघाली निघाली हरिनामाच्या घोषात दिंडी निघाली, निघाली निघाली हरिनामाच्या घोषात दिंडी निघाली. कलेश्वर प्रासादिक भजन मंडळ यांच्या अथक परिश्रमातून साकार झालेला भव्य दिव्य चित्ररथ देखावा गजासुर वध अर्थात कृती वासेश्वर लिंग स्थापना. एकदा धृष्टद्युम्न हा गंधर्वानं देवर्षी नारदांचा अपमान केला. देवर्षींना त्याला शाप दिला की तू असुर कुलात जन्म घेशील, जन्म घेताच तात्काळ तू मृत पावशील. त्यावेळी आकार उकार नसलेल्या ओंकार स्वरूपी गजाननानं देवर्षींची मनधरणी केली. त्यावेळी देवर्षींनी त्याला सांगितलं की तो जन्मताच मृत पावेल, परंतु त्याला तूच जिवंत करू शकतोस. ठरल्या शापाप्रमाणे गंधर्वानं महिषासुराच्या कुलात जन्म घेतला. जन्मताच त्याला शिर नव्हतं, अर्थात तो जन्मताच मृत पावला. ओंकार स्वरूपी गजाननानं देवदेवतांना आज्ञा केली, त्याच्याद्वारे त्याला हत्तीचं शिर लावण्यात आलं, म्हणून गजासूर ही संज्ञा प्राप्त झाली. ब्रह्मदेवाची अनेक वर्ष भक्ती करून ब्रह्मदेवांना त्याने प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेवाने त्याला अजिंक्य आणि अमृतत्वाचं वरदान दिलं, पण मरण सुद्धा ठेविलं. ज्यावेळी शिवशंभू महादेवांच्या हाती असलेला सुनाभ त्रिशूळ याचा आघात तुझ्या देहावर होता क्षणी तात्काळ तू मृत पावशील हे लक्षात येताच त्यानं काशीवर स्वारी केली, देवदेवतांची त्रेधा उडविली आणि असं असताना देवतांच्या वतीनं देवी लक्ष्मीचं तिथं येणं झालं. त्याचं आणि गजासुराचं तुंबळ अशा प्रकारे युद्ध झालं. युद्धाच्या ऐन शक्रीत आईनं अनेक शस्त्राचा आघात त्याच्यावर केला, अनेक शस्त्राचा आघात त्याच्यावर केला.
पण केवळ शस्त्रास्त्रानं मंडित असलेल्या गजासुरानं त्या अनेक शस्त्रांचा आघात आपण झेलण्यासाठी तत्पर ठरला. आणि असं असताना आईनं सरते शेवटी आपल्या हाती असलेला कमल पुष्पाचा आधार घेऊन कमलास्त्र निर्माण करून त्याच्या देहावर सोडिलं. त्याच्या देहावर सोडता क्षणी केवळ प्रकार असा घडला की त्याच्या हाती असलेल्या शस्त्रानं त्यानं प्रचंड केवळ त्याच्या नाशासाठी पराक्रम केले, पण त्याला काही शक्य झालं नाही. आणि असं असताना शेवटी आईनं त्या शस्त्र त्याच्या मानेवर चालविण्यासाठी तत्पर ठरला. क्षणार्धात गजासुराची मान धडापासून वेगळी झाली. गजासुराची मान धडापासून वेगळी झाली. पण तो प्रकार दैत्यगुरु शुक्राचार्य पाहत होते. त्यांनी केवळ त्या युक्ती सामर्थ्यावर, संजीवनी विद्येच्या जोरावर त्याला पुन्हा जीवित केलं. पुन्हा गजासूर जिवंत झाला. शस्त्रास्त्राचा वापर त्यांच्यावर करू लागला. आणि असं असताना केवळ आई तिथून निघून गेली. शिवशंभू महादेवांचं तिथं येणं झालं. स्वतःच्या हाती सुनाप त्रिशूळ धारण करून केवळ शिवशंभू महादेव त्याच्या नाशासाठी आणि काशीच्या संरक्षणासाठी त्याच्यावर चाल करून गेले. हाती असलेला शुद्ध केवळ सुनाप त्रिशूळानं त्याच्यावर वाल करण्याचं कर्तव्य केलं. आणि असं घडत असताना त्याचं धड कमरेतून वेगळं झालं. त्याचं धड कमरेतून वेगळं झालं. पण त्यावेळी खडगदा खडगदा गजासूर हसू लागला. त्या शिवशंभू महादेवा, माझा जरी धड तू वेगळा केला असेल तरी सुद्धा या विश्वात तुझ्या मस्तकापेक्षा वर जाण्याचं कार्य माझ्या करवी घडलं. जे ब्रह्मदेवाना आणि विष्णूला जमलं नाही ते मी केलं. तुझा प्रारंभ आणि शेवट शोधण्याचं कार्य माझ्या करवी घडलं. आता देवतांपेक्षा मी श्रेष्ठ आहे, अर्थात माझी इच्छा तुला पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यावेळी गजासुराची इच्छा पूर्ण करण्यासाठी गजासुराच्या अंगावरील कातड शिव शंभू महादेवाने आपल्या अंगावर परिधान केलं. गज चर्म आपल्या स्वतःच्या अंगावर धारण करून कृतिवासा हे नाव स्वतःला संबोधलं गेलं. एवढंच नव्हे तर शिवशंभू महादेवानी त्याला असं अजिंक्य आणि अमरत्वाचं वरदान दिलं की भविष्यात या काशीत तुझ्या या धडाचं लिंग निर्माण होईल आणि त्याला कृतिवासेश्वर लिंग म्हणून ओळखलं जाईल. कृतिवासेश्वर लिंग म्हणून ओळखलं जाईल. असा भव्य दिव्य चित्ररथ देखावा कलेश्वर प्रासादिक भजन मंडळ नेरूर यांच्या अथक परिश्रमातून साकार झालेला आहे. कलेश्वर महाराज की पुंडलिक वरदे.
श्री कलेश्वर महाराज की, कलेश्वर महाराज की, कलेश्वर महाराज की.